तुला मी सांगतो, जे झालं ते फार चुकीचं झालं. आम्ही फोटो बघितले, फोटो बघितल्यानंतर मी तुझ्या जागेवर असतो तर माझ्या मस्तकात आग गेली असते. पण शेवटी तुझे वडील हे स्वच्छ बिझनेस करणारे होते आणि तू आपण न्याय देण्यासाठी प्रयत्न करू, पण तुझ्या डोक्यात जर गेला असेल हेलेच एखादा क्रिमिनल तयार होता. आपलं तसं नाही व्हायचं, वडिलाचं स्वप्न पुरं करायचं. पण हे जे सगळी माणसं बसलेत आणि करोडो लोक तुझ्या आईबरोबर तुमच्याबरोबर आहे, आपण प्रेशर आणू आणि न्याय देऊ, पण तू फक्त त्या मार्गाने जाऊन चालणार नाही, तुझ्या वडिलांना ते आवडणार नाही. त्यामुळे उगाच ते विचार
मायबापाचा जीव काय म्हणत असेल तर त्या पद्धतीत मारलं वारलं.
नाही नाही, फार वाईट झालं ते.
परंतु लोकांनी रडवायले आमचं जीव कसं होतं.
नाही, तुम्हाला कुणीही हात लावणार नाही.
साहेब, 5 PI आणि DSP समोर जर पोलीस कॉन्स्टेबल म्हणतोय की हो बंगल्यावरून फोन आला आणि तपास थांबला, हे किती अन्याय आहे बघा ना.
मोठा नाही.
DSPच्या समोर येलमाटे म्हणून आहे, त्यानं समोर सांगितलं की बंगल्यावरून हो फोन आला म्हणून तपास थांबला, DSP समोर आहे आणि त्याच्याकडे तपास परत दिला. ते काय करणार, स्पॉटवर तेच आहे पंचनाम्याला,
त्यांच्याकडेच तपास दिला
कोण तो?
ते चोरमोले त्यांच्या समोर 5 PI
चोरमुले सरांकडे.
बरं, आता तुमच्या परिवाराच्या कशा कशा काय काय मागण्या आहेत सरकारकडे?
होते.
सरकार
सरकारने आम्हाला फक्त SIT आता स्थापित केली, त्याच्यामध्ये 2 अधिकारी द्यावं, ते कुमावत साहेब आणि जो तपासी अंमलदार म्हणजे मेन होता साबळे
साबळे.
ही मागणी आहे.
पथकामध्ये मीना साहेबाच्या, साबळे साहेबाला अशी पावर द्यावं की आरोपी त्यांना अटक करता यावं,
हा, त्यांना स्वतः त्यांनी आरोपी अटक करावं, एवढी पावर बी द्यावं त्यांनी.
त्यांना अटक करता यावं. कारण की त्यांनी आपल्याला टोटल माहिती दिली त्या टायमाला.
हा.
बदली व्हायची ते म्हणले मला बदली व्हायची चान्सेस आहेत माझे, अशा मला बोलून SP ऑफिसला, त्यांनी SP ऑफिसला त्यांची एवढी कॅबिन होती, त्यांनी बोलवून सगळं सांगितलं, त्यांनी नावासहित सांगितले, दमदाट्यातले नावं म्हणले, दमदाटा म्हणले, ह्याचा काय संबंध आहे, सगळं त्यांनी व्यवस्थित समजून सांगितलं. त्याच्यामुळे आपल्या
आणि CM साहेबांनी जे दमदाटा सांगितला का CM साहेबांनी, ते आम्ही स्वतः खुद दमदाटा लावून काढले. CM साहेब म्हणले ना आम्ही,
आपण स्वतः लावला साहेब ते आपण लावला ते,
कुणी लावलाय?
हा
आपण त्यांनी दमदाटा काढला, त्यांच्याजवळ छटण्यासाठी माणसं नव्हती, त्यांच्याजवळ छटण्यासाठी माणसं नव्हते.
त्याची फी पण ह्यांना भरली.
मग मुंबईला सायबर तज्ज्ञ अतुल दुबे म्हणून, त्याचा एक तासाचा 1.5 लाख रुपये घंटा आहे, 4 तास हो
काय म्हणताय? आणि खर्च तुम्ही केला,
हा, आम्ही केला स्वतः.
आपण केला, यांना गाड नाही,
शासनाने नाही.
नाही, शासनाने नाही. ते दमदाटा CM साहेबांनी विधान भवनात मांडला की आता छाटाय चालू आहे. ते दमदाटा त्यावेळेसच 3 महिन्यातच छाटलेला आहे.
ते छटणं झालेलं आहे
म्हणजे त्या माहितीचं जे डंप केलं होतं, म्हणजे त्याला
हा हा हा
दमा,
एकत्र आणली होती, त्यातून छाननी करून
हा छाननी करून ते
त्याच्यात 1,500 नंबर आले, ते 1,500 नंबरमधून 150 नंबर ते अतुल दुबेने छटून दिले, ते
जे तुम्ही त्याला पैसा
हा
आपण लावलेला
दिला.
हा हा
प्राईड, ते पोलीस गेले ते दमदाटाचे, हे
आणि कधी झालंय?
म्हणजे म्हणजे मर्डर झाला की 3 महिन्यातच हे सगळं काढलं त्यांनी.
दिवाळीमध्ये नोव्हेंबरमध्ये 2023.
आरोपी डिटेक्ट केले सानप सरांनी. आरोपी पस्तोर जाणार ते त्यांचे फोन चालू. सुशील कराडचा बी फोन गेलाय सानप,
सुशील कराड कोण आहे?
वाल्मिक कराडचा मोठा मुलगा
वाल्मिक कराडचा मोठा मुलगा आहे.
वाल्मिकचा फोन आहे.
तो मोठा,
हा, त्याचा बी फोन गेला की आरोपी अटक करायचे नाहीत, आमचे पोरं न्यायचे नाहीत म्हणून ह्याला चौकशीला.
म्हणजे सुशील एक,
सुशील एक,
हा हा
श्री दुसरा आणि वाल्मिक तिसरा.
सूर्य आणि वाल्मिक तिसरा बावड्याकडे
आणि भावड्या कराड,
बावड्या कराड,
वाल्मिक
वाल्मिक
गोट्या गीते, गोट्या गीते.
गोट्या गीते आणि
हा,
ते बालू दहीफळे, रघुफळ, हे म्हणजे सगळे त्यांचे नंबर डिटेक्ट करून त्या सानप सरांनी काढले होते. ते आरोपीला अटक करणार होते. ह्याला म्हणजे 2 दिवसात आरोपी अटक करतात, तोपर्यंत तर त्यांचं प्रमोशन आणि ते बदलून गेले. मग म्हणून तर त्यांचे आम्ही CDR मागत होतो की त्या CDR मध्ये कुणाकुणाचे त्यावेळेस कॉल आलते, मग जेवढ्याचे कॉल आलते तेवढ्यांना सह आरोपी केलं पाहिजे ह्याच्यात.
मला धमकी दिली ती त्या फोनवर नाव घे म्हणून सानपच्या.
हो.
सानप साहेबांना मला फोन लावून दिला. ते सानप साहेब म्हणले ते नाव नाही, मी असे आरोपी अटक करीत नाही.
सानपच्या फोनवरून कोण बोललं?
वाल्मिक कराड मला
तुमच्याशी.
हा
बोला.
सानप हा पोलीस अधिकारी,
हां, PI
हा, पोलीस अधिकारी PI
PIच्या फोनवरनं तुम्हाला वाल्मिक कराडली फोन करून धमकी दिली,
वरून मला धमकी दिली की बबन गीते, रामेश्वर चाटे, राजेभाऊ फड
धमकी दिली नाव घे म्हणून.
यांची नावं घे.
हा
यांचे नावं घे.
पण मध्ये जे झालं म्हणजे मी सुद्धा बबन गीतेसाठी ते नाही का ते काय ते घडलं होतं,
हा, बापू आंधळे,
ते आपण नाव घेतले नाही, 4 महिन्यात ते दुसरा काळ
नाही नाही आंधळे हा, त्यात पण असं काही लोक म्हणतात बबन गीते जबाबदार नाही वाटतं,
बापू आंधळे.
नाही नाही नाही
ते नव्हता,
त्याला अडकवलंय.
नाही त्याच्यात नाही त्याच्यात
ते नव्हतं, म्हणजे ते नव्हता.
म्हणजे कसं इथं ह्यांची दहशत त्यावेळेस जास्त होती. जर ह्यानं काय उठाव घेतला असता तर ह्याला पण केव्हा मारलं असतं ना, कळू पण दिलं नसतं.
मलाच मारून टाकलं. त्यांच्याजवळ असले गांजा कसे आहेत 3 आणि 2 हजार कामाला घरचे असे, म्हणजे त्यांना माणसाची किवच नाही, असले गरजुले आहेत त्यांच्याजवळ.
हा,
200-300 पोर आहेत ना, एक आणि दोन असलं की 200-300 आहेत ना सगळे, जिपरी आणि ते गोंधळी आणि हे आणि बकरी न्यायच्या दाड्या
सोन्याच्या डबीची एजन्सी बी त्यांच्याकडे सध्या.
हे जण हा ते कळलं नाही, परळीमध्ये फारच वाईट परिस्थिती आहे.
एजन्सी
तर त्या दोघांची नावं टाकायची
बस तेवढे ते दोन
आणि लवकर लवकर FIR मध्ये नावं टाकायचे
आरोपीला हा लेखी जबाब करून आरोपी अटक करू आणि त्यातमध्ये वाल्मिक कराडला बी PCR मध्ये घ्या म्हणून सांगायचे.
व्यापार हिचा जबाब घ्यावा, पूर्वनी जबाब हिचं नाव घ्यावा.
कारण त्यांनी म्हणजे बाळाभाऊ बांगर ज्यावेळेस फोनवर बोलत होते तेव्हा तुझा बाप जिवंत आहे म्हणले होते ना, मग ते PCR मध्ये घेऊन त्याची नार्को टेस्ट करायला लावायची, तेव्हाच ते आरोपी स्थित. आता 2 वर्षाला हा वाल्मिक कराडची, कारण ज्यांना त्यानं जेवढं तडपिलंय त्याच्यापेक्षा त्याला तडप झाली पाहिजे.
वाल्मिक कराड. ठीक आहे. आता तुमच्या आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून नावं आली, केस लढण्यासाठी आपल्याकडे माणसं आहेत का?
हम्म. नाही वकील.
नाही ते एक बी आरोपी अटक झाला की मग सरकारी वकील घ्यावा लागतो ना आपला.
हां ठीक आहे.
हम्म.
तेव्हा पण तुम्ही जे म्हणसाल तसं नाव तुम्ही सर्वजण पुढे करा.
हो हो
हे सर्वच तुमच्याबरोबर आहे, संदीप भैया पण आहेत, सगळेच आहेत. तर तुम्ही जे काय सांगाल तसं आम्ही तुमचा आवाज बनून अधिवेशनामध्ये आम्ही तिथं आहोत म्हणून, आणि रस्त्यावर तर हे सगळे तुमच्याबरोबर आहेत, आम्ही पण आहोत आणि ताई तुमच्या संपर्कात आहेतच, सुप्रिया
हो
हो हो, ताई आहेत.
ताई इवन
ताई
मला त्या दिवशी ताईने
त्यांच्या सरकारी वकिलांना असिस्ट करण्याची वेळ आली तर मी उभे राहील.
हां तुम्ही आहात.
म्हणजे त्या दिवशी जेव्हा 20 प्राशन केलं त्यावेळेस तात्काळ मला ताईंनी कॉल केला होता.
नाही, अमित शहा साहेबांना सुद्धा ताई जेव्हा मध्ये भेटल्या होत्या, ते आपलाही विषय होता, देशमुख परिवाराचा विषय होता आणि इतर सूर्यवंशी असे तिघं मिळून.
हा हा. हो हो हो. हो हो, बाप्पा पण बोलले त्या दिवशी कॉलवर की बाप्पा म्हणले मी अजून जातो भेटीला.
नाही, बाप्पा तर करतात, ते त्या कमिटीमध्ये आहेत आणि बोलतायत, ते तुमच्या वतीने पण बोलतायत दिल्लीवर.
हा. हो हो. हो.
आणि बरंच काय म्हणजे हे प्रकरण तसं आपलं आपल्यात धाडस आहे, तुझ्या आईमध्ये तुझ्या मामामध्ये धाडस आहे म्हणून आज हे सगळं चाललंय असे लोक म्हणतात.
हा.
150-200 पेक्षा जास्त असे विषय असतील जे पुढे येत नाही आहेत, ते घाबरत आहेत. त्यामुळे तुमची आई फायटर आहे, वडील फायटर होते, आम्ही तुमच्याबरोबर राहून तुम्हाला मदत करू, कधी काय लागलं तर सांगा. पण इथे हे सर्व लोक आहेत, आम्ही आहोतच.
आपले सर्व संजीवनी ताई इथं कायम असतात.
हा.
हो ताई तर
साठे साहेब आले, संजीव, आम्ही कवी इथं असतो कंटिन्यू.
भैयाच्या पेला फोन केला होता की ते भैया अधिवेशनात असल्यामुळे मग बोलणं झालं नाही.
आपले सगळे माणसं.
नाही, पण तिथे मग आम्हाला अपडेट बयाली केलं आणि मग नंतर तिथे आम्ही काही लोकांशी बोललो.
त्या दिवशी मला जितेंद्र आव्हाड साहेब तर तात्काळ बोलले शिवराज बांगर भैयाच्या कॉलवर.
मी जितेंद्र आव्हाड साहेबांनी तुमचं भाषण तुम्ही ऐकलं का मला माहीत नाही, अधिवेशनामध्ये अक्षरशः या विषयाबद्दल जेव्हा बोललं जात होतं, सांगितलं गेलं, तिथं अख्खं सेशन तिथं बसणारा प्रत्येक व्यक्ती शांत बसला होता आणि ती कशी कशी घटना घडली हे आव्हाड साहेबांनी स्वतः तिथं सांगितलं.
हा. हो. हम्म. हम्म. शांत. हा. शांत बसला होता. मी दवाखान्यात होते त्यावेळेसच मी ऐकलं, लगेच लगे मी त्यावेळेस दवाखान्यातच होते. आणि जेव्हा मुख्यमंत्री साहेबांचा आलं मला, म्हणजे माझ्या कानावर आलं, तेव्हा मी डिस्चार्ज होऊन घरी आले. तेव्हा मला काहीतरी वाटलं की आता खरंच माझ्या नवऱ्याला न्याय भेटू शकतो.
साहेब आता SIT स्थापन करून 19 तारखेला SIT स्थापन केली.
हा.
दादा, मला राजकीय काहीच बोलायचं नाही, पण तुम्हाला सांगतो अशा अनेक SIT झाल्या, त्या नुसत्या झाल्यातून काही झालेलं नाही.
हां नाही.
म्हणजे एखादा व्यक्ती न्यायासाठी लढतो, त्याला फक्त शांत करण्यासाठी बघा SIT केली, आता काही होत नसतं.
हम्म.
याला कसं करावं लागतं, याला सगळ्यांना मिळून तिथं लढावं लागेल.
हा.
आणि एक सांगतो तुम्हाला, तुमच्या पाठीमागे सगळे समाज आहेत, सगळे धर्माचे लोक आहेत, सगळे जाती धर्माचे लोक आहेत आणि ते तुम्ही एकत्रित तुमच्या पाठीमागे उभं राहत न्याय मिळणारच आणि त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू.
हो. हो.
ठीक आहे. पण
नाही नाही, श्वासात श्वास आहे तोपर्यंत तर लढा द्यावाच लागणार ह्यांना. म्हणजे आरोपी जोपर्यंत का जाड होत नाहीत तोपर्यंत न्यायाला लढतच राहणार, एवढी मात्र हे ठाम आहे मी ह्याच्यावर. हा.
तुमच्यावर लोक असतात का?
हा.
आहेत कुटुंबीय आहेत, त्यांचं शिक्षणाचं काय?
हो ना.
शिक्षण
सुनाचं सध्याला आहेत आठवीला आता ह्याच्यामध्ये इथं
पोदार.
पोद्दारला
पोद्दारमध्ये इथं DPS ला.
DPS मी येताना बघितले ते
हा
हम्म.
वाईट.
किरण कुमार दीक्षित शाह.
ठीक आहे, हा विषय होऊ द्या, नंतर मग शिक्षण आणि याचं काय असेल ते सांगा.
हा. नाही, पहिल्यांदा आपल्याला न्याय भेटणं हे.
पहिल्यांदा आरोपी अटक ह्याला वाल्मिकला घेणं आधी गरजेची गरज आहे.
हा.